जिजाऊ नगर येथे तेलंग यांच्या घरात गॅस लिकेजमुळे लागली आग, दीड लाखांचे नुकसान. उदगीर शहरातील जिजाऊ नगर भागात सत्तावीस एप्रिल रोज शनिवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास पांडुरंग नरसिंग तेलंगे यांच्या घरात गॅस लिकेज होऊन आग लागली. या आगीत जवळपास दीड लाखांचे नुकसान झाले आहे. घरातील सर्व गृहोपयोगी साहित्य जळून खाक झाले. घरांच्या खिडक्या, दारे यांचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी मात्र टळली आहे. जवळपास एक तास आग सुरू होती. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी भेट देऊन आग आटोक्यात आणली, परंतु तोपर्यंत घरातील सर्व वस्तू जळून खाक झाल्या होत्या. महसूल विभागाचे मंडळाधिकारी व तलाठी राम शेट्टी यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाचा पंचनामा केला.
जीवितहानी काही झालेली नाही. मी अनिल पांडुरंग तेलंगे, माझं राहते घर हे निडेबनमधला रहिवासी असून यास ही घटना गॅस रेग्युलेटर लिकेज झाल्यामुळं सकाळी सात वाजता आग पेटली आणि आग प विझवण्याचा खूप प्रयत्न केला असला तरी आग ही आटोक्यात आलेली नाही आहे. त्यामुळं किचनमधील सगळं साहित्य, खिडक्या, दारे, दरवाजे सगळे जळालेले आहेत. खाण्या खाण्यासाठी असलेलं राशन सगळं जळालेलं आहे आणि उपयोगी जी वस्तू होत्या कुटुंबातल्या त्या सगळ्या गेलेल्या आहेत.
अंदाजा किती लाखाचं नुकसान झालं असेल?
अंदाजे दीड लाखाच्या जवळपासचं हे नुकसान आहे.
पंचनाम्यासाठी कोणी आले होते?
पंचनाम्यासाठी एच पी गॅसवाले येऊन गेलेले होते. त्यानंतर मंडळ अधिकारी सकाळी येऊन पंचनामा करून गेलेले आहेत. अपेक्षित एवढंच आहे शासनाकडून की योग्य तो आर्थिक सहाय्य जे नुकसान झालेलं आहे ते भेटावं.